आजच्या या तातळीच्या पत्रकार परिषदेला आमच्या शॉर्ट नोटीसला मान देत अंबाजोगाईचे हो तमाम पत्रकार या ठिकाणी उपस्थित झाले सर्वप्रथम मी सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आजच्या पत्रकार परिषद बोलवण्याचा महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्याला माहिती आहे की भगवान बाबा चौक ते सरकारी दवाखाना आणि सरकारी दवाखाना चौक ते यशवंतराव चव्हाण चौक आणि यशवंतराव चव्हाण चौक ते शिवाजी महाराज चौक या दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभाग असेल नगरपालिका असेल आणि पोलीस बळांचा वापर करण्यासाठी पोलीस प्रशासन असेल या संय सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने अतिक्रमण खाली करण्याचं किंवा अतिक्रमणाच्या नावाखाली लोकांचे घरे पाडण्याचं काम अंबाजोगाई शहरामध्ये झालेलं आहे कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट जर आपण बघितली ज्या वेळेला या सदर बाजार भागातील असतील किंवा इतर ठिकाणचे लोक असतील त्यांना एक नोटीस देण्यात आले होते आणि त्या नोटीस मध्ये कसल्याही प्रकारच किती फुटावर किती इंचावर किती मीटरवर लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे याचा कुठेही वापर करण्यात आलेला नव्हता तर ज्या लोकांकडे त्यांच्या मालकीचे दस्तावेज आहेत ज्यांच्याकडे पीटीआर आहेत टॅक्स पावत्या आहेत रजिस्ट्री आहेत सातबारा आहेत ह्या कशाचीही पाहणी संबंधित विभागाने न करता केवळ राज्य मार्ग जाणार आहे राज्य मार्ग आहे आणि तुम्हाला आम्ही ही नोटीस देतो एक प्रिंटेड नोटीस त्यांनी ही केली लोकांच्या वर नाव टाकलं फक्त आणि आवक जावक क्रमांक जागेवरच टाकून जागेवर नोटीस देण्याचं काम केलं लोकांना कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी आपली गोष्ट भाग ठेवण्याचा त्यांनी मौका दिलेला नाही आपण जर बघितलं तर हा सदर बाजाराचा जो रस्ता आहे म्हणजे बस स्टँड पासून छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे हा दवाखान्याकडे हा जाणारा दौड आहे हा पूर्वी पुरी नगर परिषदेच्या अखत्यारीतला विषय होता आणि नगरपालिकेच्या अखत्यारीतला हा विषय नंतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हा रस्ता वर्ग करण्यात आला आमचा प्रश्न असा आहे विकासाला कुठेही अडचण निर्माण करणार नाही कारण विकास हा जनतेसाठी असतो आणि सर्वसमावेशक समाज निर्माण करण्यासाठी विकास ही युक्ती असते हे जे रोड करत असताना या रोड मध्ये पूर्वी नगर परिषदेच्या अखत्यारी येणारा रोड किती रुंदीचा होता आणि तो परत सार्वजनिक बांधकाम विभागाला वर्ग करत असताना त्याची साईज काय होती हे आतापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बदमाश अधिकाऱ्यांनी अद्यापही जनतेला सांगितलेलं नाहीये याआधी एक प्रेस कॉन्फरन्स आपल्या समोर पत्रकार भवनामध्ये झाली होती त्यावेळेलाही आम्ही हा प्रश्न विचारला होता बरेच लेखी नोटिसा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत पण त्यांचं असं म्हणणं आहे की रस्त्याच्या मधोमध पासून पन्नास फूट तर माझं असं म्हणणं आहे की रस्त्याचा मधोमध तुम्ही कुठलं काढला म्हणजे रस्त्याची रुंदी कशी वाढली आता रस्ता हा चाळीस फुटाचा ज्या वेळेला नगरपालिश नगर अखत्यारीत होता त्यावेळेला तो किती फुटाचा होता आणि वर्ग करत असताना तो किती फुटाचा झाला हे सगळे महत्वाचे प्रश्न आहे त्याचे उत्तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बदमाश अधिकाऱ्यांनी द्यायला पाहिजे बदमाशी त्यांनी काय केलेली आहे आता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सगळा रेकॉर्ड आहे शिवाजी चौका पासून जर आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या पुढं कोर्ट आहे कोर्ट प्रिमायसेस आहे हा कोर्ट दोन हजार बावीस ला बांधून तयार होता आणि ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत तयार करण्यात आला होता आणि त्या कोर्टाचे संरक्षण भिंत भिंत पण आपण सगळ्यांनी पाहिले असेल ती सार्वजनिक बांधकाम विभागानं बांधले होते त्याच्या उलट्या बाजूला सन्मान्य सत्र न्यायालयाची सार सुरक्षा भिंत आहे त्याच्या थोडं आपण पुढे जाऊ तर त्या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांची भिंत आहे त्याच्या थोडंफळं आपण उद्या बाजूला जर बघितलं तर त्या ठिकाणी पोलीस क्वार्टरची संरक्षण भिंत आहे आणि त्याच्या पुढे आपण बघितलं तर पोलीस स्टेशनची संरक्षक भिंत आहे आणि हे सगळ्या संरक्षक भिंतीचं काम करा जे कोणी केलं असेल तर ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत झालेलं आहे मग जर हा रस्ता चाळीस वर्षापासून लोकांनी अतिक्रमित केला असेल तर तुम्ही त्या संरक्षक भिंती त्या अतिक्रमांच्या बाहेर बांधायला पाहिजे होत्या हा महत्वाचा प्रश्न आहे तुम्ही आज म्हणता की ते संरक्षक भिंत सुद्धा अतिक्रमणात आली आणि त्याला पाडलं दोन हजार ला तयार केलं आणि ला ते, ते, ते पाडलं रस्त्याची त्यावेळेला रुंदी काय होती ती भिंत बांधत असताना याचा विचार त्या अधिकाऱ्यांनी केला का नाही केला सरळ सरळ या ठिकाणी गुप्तदार पोचण्याचं आणि एक राजकीय अधिकाऱ्याची मनधरणी त्याच मनानुसार काम करण्याचं काम संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेलं आहे असं मत आहे कारण आपण पाहतोय की जे लोक स्वातंत्र्यपूर्व काळापासून या भागात राहतात त्यांचे घर नगर परिषदेमध्ये नोंदणीकृत आहेत बांधकाम परवानग्या त्यांना देण्यात आले आहे टॅक्सिवेशन त्यांच्याकडनं घेण्यात आलेलं आहे आणि त्यांचे मालकीचे दस्तावेज जसे की रजिस्ट्री पेटीआर आणि साठ बारा हे सुद्धा आहे हे पाहिलं गेलं नाही केवळ असं सांगितलं की रस्त्याच्या मधोमध मुद पासून पन्नास फुटाचे आज आता दोन वर्षाखालची गोष्ट जर बघितली या रस्त्याच्या दुतर्फा सार्वजनिक बांधकाम विभागानं नाली बांधलेली आहे आणि आज ते नालीच्या पलीकडे गेलेत मग नालीच्या पलीकड जर ते आज जात असतील तर त्यावेळेला त्यांनी एकदम रस्त्यामध्ये नाली बांधली का हा प्रश्न निर्माण होतो कारण त्याच्या पलीकड जर सार्वजनिक बांधकाम विभागाची जागा असेल लोकांनी अतिक्रमण केलं असेल तर त्याच वेळेला त्या लोकांचं अधिक अतिक्रमण निष्कासित करत त्या ठिकाणी ती नाली बांधायला पाहिजे होती पण सगळे कामं डबल डबल केले जात आहेत फक्त गुच्छारी पोचण्याचं हे कटकारस्थान आहे कारण आपल्या समोर आतापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागानं प्रेस घेत वर्तमानपत्रामध्ये काहीरित्या प्रेस नोट जाहीर करत कुणाचं किती अतिक्रमण आहे आणि त्या अतिक्रमणाचा पंचनामा आणि अधिग्रहणाची कारवाई केलेली आहे कारण विकासाचं काम करत असताना जर कुणाचं घर त्याच्यामध्ये येत असेल तर त्या घराची लांबी रुंदी किती आहे त्याच्या मालकीच्या जागेमध्ये तो आहे का आणि जर त्याने अतिक्रमण केलं असेल तर किती फुटावर त्याचं अतिक्रमण आहे ह्याचा अभ्यास करणं गरजेचं होतं पण सरसकट रस्ता बांधायचा गुत्तेदार पोसायचे आणि राजकीय लोकांचं जे आहे भविष्य उज्ज्वल करायचं विकासाच्या गोड गप्पा खाली लोकांची संसार उद्ध्वस्त केली हातावर पोट असणाऱ्या लोकांच्या व्यवसायाला बंद पाडलं याला कोण कारणीभूतय सार्वजनिक बांधकाम विभागानं समोर येऊन ह्या ज्या लोकांच्या यांनी घरं बांधलेले आहेत घरं आहेत त्याचा त्यांनी पंचनामा करावा किती फुटापर्यंत त्यांनी लोकांची घरं पाडली त्याचा पंचनामा करा करावा आणि त्याची त्यांनी नुकसान भरपाई द्यायला पाहिजे यासाठी प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी आम्ही घेतोय दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे मंडीमध्ये जर आपण गेलात तर त्या ठिकाणी त्या लोकांचं अतिक्रमण निष्ठा निष्कासित केलं गेलं आणि त्यांना डबल त्या ठिकाणी त्या ठिकाणी नवीन पत्राचे शेड टाकून त्यांना दुकानं देण्यात येत आहेत तहसील समोरचा जो भाग आहे तहसील समोरचा जो रोड आहे त्याच्यामध्ये लोकांच्या पण उपजीविकेच्या दुकानं छोटे छोटे होते ते, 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 ते तुम्ही काढून टाकले एका बाजूला वेगळा न्याय दुसऱ्या बाजूला वेगळा न्याय हे नगरपालिका करत आहे कारण नगरपालिकेचं काम होतं की बाजार बाजारमधील छोट्या व्यावसायिकांना जर तुम्ही त्या ठिकाणी डबे टाकून स्टॉल बांधून देत असाल तर तोच न्याय तोसेल समोर लोकांसाठी का लागू होत नाही तो न्याय त्यांना का दिला जात नाही तो न्याय सदर बाजार भागातील लोकांसाठी का नाही तो न्याय यशवंतराव चव्हाण चौकात कडल्या त्या रोडच्या कडेला व्यवसाय करतो त्या लोकांसाठी तो न्याय का नाही मस्जिदल्या लोकांना गुप्तदारी मिळवण्यासाठी मस्जिद त्या लोकांच्या घर भरण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर परिषद यांनी पोलीस बळाचा वापर करत लोकांना सपशेल नुकसान पोहचावं असं गैरकायदेशीर कृत्य केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतोय आपण बघितलेलं आहे की हे जे बांधकाम आहे हे जर अनाधिकृत असत तर नगर परिषदेचं सार्वजनिक बांधकाम विच हे काम होतं की त्यांना त्या प्रकारची नोटीस द्यायला पाहिजे की दहा फुटावर तुमचं बांधकाम अनाधिकृत आहे पन्नास फुटावर तुमचं बांधकाम अनाधिकृत आहे वीस फुटावर तुमचं बांधकाम अनाधिकृत आहे एकही नोटीस मध्ये कुठे हा शब्द उल्लेखित नाही कि तुम्ही किती फुटावर अतिक्रमण केलं लोकांचे पाडलेले आहेत म्हणून आपल्या माध्यमातन आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला नगर परिषदेला आणि संबंधित प्रशासकीय विभागांना प्रश्न विचारू इच्छितो की या लोकांची चूक काय ह्या लोकांचा गुन्हा काय विकास म्हणून जर कोणाला चुरून त्याला नष्ट करायचा हा जर विकास असेल तर असा विकास आम्हाला नको आहे त्या शाळेने सांगितलेलं आहे की बरसो लगे हमको आशियाने बनाने मे बरसो लगे हमको आशियाने बनाने मे जरासा तरस नाही खाया तुमने हमारे आशियाने मे आशियाने मिटाने मे अशा प्रकारे ह्या लोकांनी निर्दयीपणे निष्ठुरपणे लोकांवर जेसीबी चालवत अन्यायने अत्याचार केलेला आहे याच्या विरोधामध्ये लवकरच पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन आणि रिट पिटिशन आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचे लुच्चे अधिकारी नगर परिषदेचे बदमाश अधिकारी यांच्या विरोधात आम्ही दाखल करणार आहोत नुकसान भरपाईचे दावे आम्ही दाखल करणार आहोत कारण अधिग्रहणाची कुठली कारवाई यांनी केलेली नाहीये आणि लोकांच्या प्रायवेट प्रॉपर्टीज यांनी त्यांच्या मर्जीशिवाय त्या ठिकाणी पाडलेल्या आहेत हा कायदेशीर गुन्हा आहे ही कायदेशीर चूक आहे आणि शासनाने या लोकांना नुकसान भरपाई द्यावी म्हणून आज ही पत्रकार परिषद आहे एक विषय परत असा होता की आपण बघितलं की शासकीय दवाखाना सरकारी दवाखाना हा या भागातील लोकांसाठी संजीवनी आहे कारण गोरगरीब लोकांसाठी संजीवनी असलेला तो दवाखाना आहे चार जिल्ह्यातले लोक त्या ठिकाणी उपचारासाठी येतात अशा वेळेला आपण बघितलं की त्या ठिकाणी गोया औषध हे बनावट सर्रासपणे त्या ठिकाणी सप्लाय केल्या गेल्या के हे दुर्दैवानं सांगावं लागते की हे गुन्हा आहे आणि असा गुन्हा आहे की यावर दहा वर्षांपेक्षा जास्त शिक्षा आहे जसं गुटकेची पुढी जर कुठं पकडली तर पोलीस तीनशे अठ्ठावीस आय पी सी प्रमाण विष वीश, विषजन्य पदार्थ विक्री करत असल्याचा आरोप ठेवत त्या लोकांवर कारवाई करतात त्याच धर्तीवर ज्या लोकांनी लोकांना सर्रास विष देण्याचं औषधाच्या माध्यमातून काम केलं त्या लोकांवर कारवाई होताना दिसून येत नाही त्याच्याबद्दल कुठेही एसआयटी गटित करण्यात आलेली नाहीये त्याच्यासाठी कोणत्या विशेष अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आले नाही एक आपल्या माध्यमातन न्यायालयीन चौकशीची माग मी या ठिकाणी करतोय त्याबद्दलही आम्ही लवकरच आवाज उठवणार आहोत शहरातली गुंडागर्दी शहरात घडणारे अपराध ह्याची संख्या दिवसेंदिवस वाढलेली आहे ह्याला कोण कारणीभूत आहे फक्त आम्ही इतक्या हजार कोटीच का काम आणलं आम्ही विधानसभेत हे मांडलं आम्ही विधानसभेत ते मांडलं होत नाहीये लोकांचे प्रश्न काय आहे लोकांना काय आवश्यक आहे त्याच्याबद्दल आवाज उठवा आम्ही विरोधक जरी असलो तरी तुमच्या आवाजाला आम्ही प्रतिसाद देऊ परंतु असं कुठेही लोक कल्याणकारी काम होताना मला दिसून येत नाही हे एक कन्स्ट्रक्शन गुत्तेदार पोचण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे असा माझा आरोप आहे आणि या लोकांवर लवकरात लवकर जर अंकुश लावला गेला नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत आणि सन्मान्य उच्च आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही दाद मागणार आहोत या ठिकाणी आपण या पत्रकार परिषदेला आलेले आहात म्हणून आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती करू इच्छितो की हे कळकळीची विनंती आहे हे लोकांसाठीच हे कार्य आहे गोरगरीब जनतेचा आवाज आज फक्त पत्रकारच उचलू शकतात विनंती आहे मी विकासाच्या विरोधामध्ये नाही पण हा विकास लोकांना नष्ट करून करता येऊ शकत नाही हे लोकशाहीचं राज्य आहे आणि लोक इथं प्रथम असतात आणि त्याच्यानंतर बाकी सगळ्या बाबी आहेत धन्यवाद हो मी अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये मागणी करीन संपूर्ण देशामध्ये जे कॉर्पोरेट आणि सनातनी भाजपचं सत्ता आलेली आहे ती सत्ता शेतकरी मजूर अल्पसंख्याक दलित आदिवासी आणि कष्ट करून जगणारे ओबीसी जे आहे त्यांच्या विरोधातलं हे सरकार आहे आणि सत्ता आहे आंब्याजोबाई जे घडलेलं आहे हे निवडणुका झाल्या की लगेच लगेच गोरगरीबाच्या घरावरती नांगर फिरवण्यात आला सुप्रीम कोर्टानेही सांगितलेलं आहे की विनाकारण कुणाचे घर मोडून तिथं विकास करणं ही गोष्ट त्याची पुनर्वसन केल्याशिवाय ती करायची नाही आणि दोन हजार अकरा आणि सतराचा जिहार आहे जगन या ठिकाणी आहे की जिचा रहिवास आहे तो रहिवास दोन हजार अकरा पर्यंत जे जे ज्या जे जे घर ज्या ज्या झोपडपट्ट्या वसलेल्या आहेत त्यांना तुम्हाला तोडता येत नाही नंबर एक हे भोयाची घरं जी आहेत हे चारशे वर्षापासून आम्हाला हो आहे इथले आमच्या गल्लीचे खाटिक आणि भोई ही सर्वात जुनी वस्ती आहे हा जो उभा सदर बाजार आहे आणि खाटकांची घरं आहेत आणि भोयांची घरं आहेत ही सर्वात जुनी वस्ती आहे आणि नंतर ह्या आमच्या वस्त्या झालेली आहे मला एकच म्हणायचं आहे की या मुख्य शहरातून पन्नास शंभर फुटाचा रोड चाललेला आहे दोन हजार बाराला तुम्ही नोटीस देता की चाळीस फुटाची आणि नंतर तुम्ही नोटीस देता पन्नास फुटाची ही जी मनमानी आहे ही मनमानी निवडणुकीच्या नंतर गोर गरिबांवर उगवायचा सूर आहे आणि हा सत्तेने उगविलेला सूर आहे आणि जे त्याच्यानंतर हा जो रोड आहे गावात येताना असा निवटा केला आणि बाहेर तो शंभर फुटाचा केला म्हणजे जाणीवपूर्वक जनतेला वेटीला धरण्याचा विकास जो आहे तो विकास हा गरिबांचा विकास नाही तर गरिबांना उद्ध्वस्त करणारा हा विकास आहे आणि म्हणून ज्यांचे मालकी हक्काचे घर आहे त्यांना त्यांचं कॉम्पेन्सेशन पहिल्यांदा दिलं गेलं पाहिजे आणि जे कोणी तिथं रहिवास घे गलितच्या वस्त्यामध्ये ज्या पाच गणितच्या वस्त्या जाहीर झालेल्या आहेत आंबेजोगाई जो काही वस्ती आहे तिथं नगर आहे आणि हे बाई आहेत त्याचाच एक भाग आहे आणि म्हणून त्यांना त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे त्यांना पर्याय जागा दिल्या पाहिजेत आणि त्या घरात नुसत्या जागा देल नाही तर त्याच्यावरती घरकुल करून त्यांची उभी करून दिली पाहिजेत हे जर केलं नाही आणि जनतेची जर तयारी असेल तर उद्यापासूनच हे काम बंद सुद्धा पाडण्याची आपली ताकद आखली पाहिजे नाग दाबल तर तो तोंड उघडणार आहे ज्या कोणी नगरपालिका आहे नगरपालिकेला लाज वाटत नाही गेल्या पंधरा दिवसानं पाणी नाही आमबाज किती दिवस झाले पाणी नाही तुला माहिती आहे पण आज चौदावा दिवस आहे आणि म्हणून तुम्ही प्रायोरिटीचे कामं कोणते करायला लागलात प्रायोरिटीचे कामं गोरगरिबांना सवलतीचे आहे गोरगरिबांना रोजगाराचे आहे गोरगरिबांच्या वस्तीचे आहे का ती कामं न करता तिथं एखादं जणू पाकिस्तान आणि भारताचं युद्ध होऊ लागलेला आहे आणि तिथं फोर्स इतका आणला आठ एपीआय चार टी आय दोन डीवाय एस पी आणि दोन एसआरपीच्या गाड्या आणि पन्नास पोलीस मी त्याच दिवशी वाजपेयीना म्हटलं की इथं कशासाठी एवढं मोठा घोर चाललाय लोक इतके घाबरून गेले की लोकांनी स्वतःहून स्वतःचे परपत्र विस्कटायला सुरुवात केली ही भय जे निर्माण केलं भय कोणाला दिलं पाहिजे या देशातल्या गुंडांना भय आहे या देशात महिलांची इज्जत काढणाऱ्यांना भय आहे या देशात लुटारूंना भय आहे या देशात सार्वजनिक पैसा जे लुटतात त्यांना भीती वाटते का सामान्य लोकांच्या वरती ही जी ही जी सुरक्षा दल आहेत ती अंगावरती घालून त्यांचा आशियाना उद्धार करता याचा आम्ही तीव्र निषेध करतोय आणि एक दोन दिवसामध्ये परत आम्ही जनतेचं आंदोलन जनतेला विश्वासात घेऊन या अंबेजोगामध्ये करतोय आणि ते हे जर झालं नाही तर आम्ही कायमच कायमचं डेप्युटी कलेक्टरच्या समोर कायमचं आम्ही बस्तान आमचं ठाण मांडून बसणार आहोत